दातारमळा बिनधास्त तरुण मंडळाच्या वतीनं जंगमवाडी येथील हरिहर महिला भजनी मंडळ पोपट घाटगे यांची 35 वर्षाची परंपरा असलेले सोंगी भजन व टीम यांचा सोंगी भजनाचा शानदार कार्यक्रम शुक्रवार 30 जून रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोंगी भजनमध्ये पुरुषांनी विविध वेशभूषेच्या माध्यमातून जुनी रूढी परंपरा याचे महत्त्व तसेच समाज प्रबोधनात्मक संदेश यासह सासू सुनेबद्दल व आईवडिलांबद्दलचे आपुलकीचे नाते कसे दृढ होईल याबद्दलची अनेक उदाहरणे विनोदाच्या माध्यमातून सांगितली. तर बिनधास्त तरुण मंडळाचे मानतेश शिखरे व यशवंत मुडशिंगे यांनी या सोंगी भजनामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचे कौतुक करत त्यांना बक्षीस देण्यात आले. तर सदर सोंगी भजनाच्या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन मोहन माळी यांनी केल्याबद्दल त्यांचेही मंडळाच्या वतीनं कौतुक करण्यात आले. तर यावर्षी बिनधास्त तरुण मंडळाने 25व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल 11 दिवस विविध उपक्रम राबवण्याचा मंडळाचा मानस असल्याने दातारमाळा परिसरातील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचे आभार पत्रकार विजय तोडकर यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.